Gangaram Pawar. आम्ही राहणार जुना आणि वाढोणा या शहरामध्ये 124 गट क्रमांक आहे आमचा. आणि रात्री 10:45 11च्या दरम्यान इथं वीज कडकडली आणि इथं झटका मशीनच्या आमच्या याच्यावर कडकडली ती आणि इथं आग लागली. आग लागल्यामुळे आमच्या जवळपास 25 टारल्या होत्या गव्हाच्या गवंड्याच्या, त्या पूर्णपणे जळाल्या आहे. आणि तुषार सिंचन, ठिबक सिंचनचंही फार नुकसान झालेलं आहे. आणि आमचे दूध उत्पादक शेतकरी माझे वडील, त्यांचं दुधाचं मशीन आणि त्यांच्या ज्या सामग्री आहे, कुट्टी मशीन झालं तसं त्यांचं फार नुकसान झालेलं आहे. आणि सरकारला आमची एकच मागणी आहे की त्यांनी जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्यात यावी आम्हाला. आम्ही तलाठी साहेबांना घटनास्थळी बोलवलं आणि ते तातडीने आले. त्यांनी घटनास्थळीवर येऊन पंचनामा तातडीने केला आणि त्यांनी महसूल विभागाकडे आमची तक्रार केली.
पंचनामा. महसूल
आम्हाला.
गंगाराम पवार हे माझे मोठे भाऊ देवाजी गंगाराम पवार आणि मी हे शिवार वाढोणा इथं तालुका भोकरदन, जिल्हा जालना. शासनाकडे माझी हीच मागणी आहे की कमीत कमी माझं नुकसान 7 लाखापर्यंत तर 6 लाखापर्यंत झालेलं आहे, पण कमीत कमी माझी विनंती शासनाकडे की तुरंत तात्काळ की मला मदत द्यावी, ही माझी विनंती. शुगरच होती पण या भुसाखाली होती.